माणसाला जगण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. त्या तीन गोष्टी कोणत्या आहे आणि त्या तीन गोष्टींपैकी दोन गोष्टी हा शेतकरीच निर्माण करतो. त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते सांगण्या अगोदर मी एकच सांगतो की त्या दोन गोष्टी ज्या आहे त्याचा निर्माता शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला बहुतेक ठिकाणी किंमत दिली जात नाही, त्याची फसवणूक केली जाते, म्हणजे त्याच्यासोबत गैरव्यवहार केला जातो. तर असं काही करू नका. ज्या दिवशी शेतकरी स्वतःसाठी जगेल त्या दिवशी तुम्हाला जसा कांदा आयात करताय तुम्ही तशी भाकरी आयात करावी लागणार आहे. आता त्या तीन गोष्टी कोणत्या आहेत त्या सांगतो मी तुम्हाला. माणसाला जगण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता कोणत्या आहे? त्या तीन गोष्टी अन्न, वस्त्र आणि निवारा. त्यापैकी दोन गोष्टी आज शेतकरी निर्माण करतो, जसं की मी बोललेलो आहे पहिले. आणि त्या दोन गोष्टी कोणत्या आहे? अन्न हा शेतकरीच निर्माण करतो. जर त्याने अन्न निर्माण केलेलं नाही, शेतामध्ये जर काही पिकवलंच नाही तर तुम्ही खाशाल काय? दुसरी गोष्ट म्हणजे वस्त्र. आता काही लोकांच्या डोक्यात असा प्रश्न आला असेल, वस्त्र कसं काय निर्माण करेल, तो काय फॅक्टरी आहे का त्यांच्याकडं? फॅक्टऱ्या वगैरे काही नाही. वस्त्र निर्माण करण्याची ताकद पण शेतकऱ्यामध्येच आहे. तर तो वस्त्र निर्माण कसा करतो? त्याने जर शेतात कापूस लावला नाही तर त्या कापसापासून वस्त्र बनतं. आता हे काही येडमट लोकांना माहिती नसेल. तर कापसापासून आपले कपडे तयार होतात, त्याला वस्त्र म्हणतात. जर शेतकऱ्यांनी कापूसच लावला नाही तर तुम्हाला कापड कसं मिळणार? आणि तिसरी गोष्ट म्हणजे निवारा. निवारा जो तो जस त्याच्या पद्धतीने तयार करतो तो तो निसर्गाचा नियम आहे. पण या ज्या दोन गोष्टी आहे शेतकरीच तयार करतो, त्यामुळे शेतकऱ्याची रिस्पेक्ट करा, योग्य ठिकाणी त्याला किंमत द्या आणि त्याचा तिरस्कार करू नका. जय जवान, जय किसान.